अचूक, विश्वसनीय, सडेतोड. पहा nagar Reporter.
अहिल्यानगर महापालिका निवडणूक चौसष्ट जागांसाठी ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, भाजपा आणि एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष या महायुतीमध्ये जागा वाटपात शिवसेनेने मागितलेल्या जागाबाबत महायुतीमध्ये एकमत न झाल्याने मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी फिसकटले गेले. यामुळे अखेर अहिल्यानगर शहरात दोन दुभागलेल्या शिवसेना सत्तेत येण्यासाठी एकत्र आल्याचे चित्रे पाहण्यास मिळाले आहे. या मंगळवारच्या राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष Sampat Baraskar व भाजपाचे शहर अध्यक्ष अनिल मोहिते यांनी पत्रकार परिषद घेऊन महापालिका अहिल्यानगर निवडणुकीत चौसष्ट जागांपैकी सतरा जागांवर चौतीस उमेदवार राष्ट्रवादी देणार तर भाजपा सतरा जागांवर बत्तीस उमेदवार देण्याचे ठरले आहे. परंतु या जागा वाटपात नेमके भाजपाच्या काही निष्ठावंतांना डावलले गेले आहे. ही बाब भाजपाच्या वर्षानुवर्ष काम करणाऱ्या निष्ठावंतांना डावलल्याने अनेक जण अस्वस्थ झाले आहे. ही बाब भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगली जिव्हारीही लागली आहे. पण असो, या अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष म्हणजेच आमदार संग्राम भैया जगताप हेच किंग किंग मेकर ठरणार असल्याचे एकीकडे बोलले जात आहे.
एकूण चौसष्ट जागांपैकी भारतीय जनता पार्टी बत्तीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चौतीस जागा लढवते. आम्ही शेवटपर्यंत महायुती करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. प्रदेश स्तरावरून तशा पद्धतीची सूचना होती, परंतु स्थानिक स्तरावर काही मर्यादा आल्यामुळं शिवसेनेने जास्त जागांची, अवास्तव जागांची मागणी केल्यामुळं नाईलाजास्तव आम्ही महायुतीतले दोन घटक पक्ष भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे दोघं एकत्र येऊन अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
पत्रकार आज खरं पाहायला गेलं तर आपण निवडणूक म्हणजे लोकशाहीचा एक मोठा उत्सव मानला जातो की ज्या शहरात किंवा ज्या भागातून लोकप्रतिनिधी लोकांच्या लोकशाहीच्या जीवनात लोकांच्या दारात जात असताना एक उत्सव म्हणून किंवा आपण काम करतो म्हणून जातो, तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आज निवडणुकीला सामोरं जात असताना एक गोष्टीचा अभिमान आहे की ह्या अहिल्यानगर शहरामध्ये आमदार संग्रामभाई जगताप साहेब असतील किंवा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढत असताना आम्ही नगरकरांकडे जात असताना विकासाच्या मुद्द्यावर करत आम्ही नगरकरांकडे जातो आणि हा विकासाचा अजेंडा घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजपची युती ही या अहिल्यानगर महानगरपालिकेवर युतीचा झेंडा निश्चित फडकेल मी असं आपल्याला जाहीर या ठिकाणी सांगतो. आणि आमदार संग्रामभाई जगताप यांचे तसेच डॉक्टर खासदार सुजय विखे पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी या अहिल्यानगर शहराला काम करणारे चेहरे आणि शहराचा विकास करणारे चेहरे असे चेहरे या दोन्ही पक्षातर्फे दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड. पहा nagar Reporter.
अहिल्यानगर शहरातील सावेडी नगर मनमाड रोडवरील आरोग्य क्षेत्रातील नामवंत असलेल्या, सर्व सुविधेने उपलब्ध असलेल्या इम्पल्स हॉस्पिटलचे नवीन प्रशस्त वास्तूमध्ये स्थलांतर होऊन लोकार्पण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी लोकार्पण सोहळा हा जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे, माजी मंत्री सुरेश धस, महंत नामदेव शास्त्री, आमदार संग्राम भैया जगताप, पोपटराव पवार, उद्योगपती धूत, माजी आमदार भीमराव धोंडे, बबन महाराज बहिरवाल आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान इम्पल हॉस्पिटलचे हृदय